नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली ही जानकी घरात असते आणि इकडे ही पार्वतीबाई जी आहे ती आता आपली बॅग भरून या रणदिव्यांचं घर सोडून चाललेली असते. तेव्हा मात्र तिने आता घरात एक चिठ्ठी लिहून ठेवलेली असते आणि ती चिठ्ठी जी आहे ती आपल्या सारंगच्या हाती लागते. सारंगच्या हातात ती चिठ्ठी लागता सारंग खूप खुश होतो आणि आपल्या मनाशी बोलतो की आता ही चिठ्ठी जी जानकीसाठी लिहिली होती ती तर माझ्या हाती लागलेली आहे आणि आता मी ही चिठ्ठी जी आहे ती जानकीच्या हातामध्ये लागून देणार नाही असं म्हणत सारंग ती चिठ्ठी घेतो आणि जोरामध्ये लांब फेकून देतो. आणि मित्रांनो, इकडे ही पार्वतीबाई जी आहे ती आता इकडे मंदिरात आलेली असते. ती आपल्या मनाशी बोलते की काही कर, परंतु ती चिठ्ठी माझ्या देवी माते जानकीच्याच हाती पडू दे असं ही पार्वती आई जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता जेव्हा जानकी ही समोरून चाललेली असते तेव्हा जानकीला ती चिठ्ठी दिसते आणि जानकी ती चिठ्ठी आपल्या हातामध्ये घेऊन वाचू लागते आणि पार्वतीबाईने ती लिहिलेली चिठ्ठी जी असते ती जानकी हाती लागताच इकडे जानकी खूप खुश होते आणि जानकीला कळतं की नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि पार्वती आई घर सोडून निघून गेली आहे. आता मित्रांनो, जानकी ही आता पार्वतीला पुन्हा घरी घेऊन येणार का हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.